यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. झाला का चहा पाणी सर्वांचा? चला माझ्या स्वयंपाकाला सुरुवात केली मी आज लवकरच जरा. इकडे भात टाकलाय बघा आणि इकडं डाळ टाकली तुरीची शिजत, वरण भात. आणि सकाळची बघा चण्याची भाजी थोडीशी, जो चोले चोले आपले गावाकडचे चणे इथे. आळूची वडी उकडून ठेवलेली हे बघा, थोड्याशा जेवताना खाल्ल्यात सकाळी तशाच त्यांनी पोरांनी. आता हे आपल्याला कट करून तळून घ्यायच्यात. हे बघा सुनबाई उकडून बिकडून गेली, आता नुसतं कट करून आता मी तळणार आहे. आणि त्यांना काय चिकन का काय आणायचं, मी नाही खाणार आज चिकन, मला झालेली कावीळ. तरी आमच्यासाठी डाळ भात भाकरी बनवायच्यात गरम गरम आणि ही वडी तोंडी लावायला. आणि हे पण हे चण्याचं कालवण बघा थोडं. तर कसं काय आजचा बेत बघा, कटिंग करून घेणार आहे मी ही. आता ही भात तुम्ही म्हणसाल कुकरला, कुकर नाही का, कुकर दोन तीन आहेत, पण ही भाताची पेज ना माऊलीला काढायला लागते, त्यामुळं पातेल्यात टाकायला लागतो. कुकरमध्ये घातला भात की ती पेज निघत नाही तांदळाची. हे बघा शिजत टाकले मीठ पीठ घालून. इकडं दूध पण घेतलंय तापवून. आता यश आणि यशचा मामा आला की चहा बनवायचा. आणि तुरीची डाळ आहे, तुम्ही म्हणसाल कुकरला का लावत नाही, तर मला आहे ना कुकरला लावलेल्या डाळीचं वरण आवडत नाही. आणि भात भात असता तर लावली असती, डाळीसाठी परत कुकर लावा एकट्यासाठी, मग त्यापेक्षा असं शिजवून घेतलेलं बरं. आणि हे वरण चव पण लागते असं शिजवून घेतलेलं आहे. ते कुकरमधल्या डाळीचं ना मला वरणाची अजिबात चव लागत नाही. हे भात असा आता याची पेज काढायची माऊलीला वाटीत थोडीशी, ही डाळ शिजवून घ्यायची, फोडणी द्यायची. ही चण्याची भाजी पण आहे बघा थोडीशी गरम करायची. आणि ह्या वड्या कट करून आता थोड्या तळून घ्यायच्या, सगळ्या कट करून घ्यायच्यात आपल्याला सगळ्याच वड्या. तर सुनबाईनी हे बघा करून गेलेली उकडून बिकडून मस्तपैकी, जास्त बेसन पीठ हे घातलंय बघा, दळून आणलेलं मी गिरणीवरून. तर हे आता कट करून तळून घेणार आहे मी. चला तर आता पुढचा स्वयंपाक बनवूया. तर या भाकरी पण बनवायची गरम गरम, परत पोरं आले की चहाही बनवायला लागतो, सगळंच बनवायला लागतंय. तर हाय आज जरा बरं आहे, म्हणलं जरा दमादमाने करावं. मटण आणल्यावर परत ती कधी करायची ना, त्याला म्हणलं मटण आणून ठेव, मी मसाला बिसाला वाटून ठेवती, ती आल्यावर त्याची नंतर करेल. काय कावीळ झाली बघा मला, माळ घातलेली आहे बघा, तुम्हाला दाखवते. कावळीची माळ घातलेली.
हे बघा, हे बघा, हिथं घातली होती इथं माळ. हे बघा, शनिवारी घातली संध्याकाळी अकरा वाजता. किती लांबली बघा. मग काय वेळ असल्याशिवाय लांबली का सांगा. हिथं घातली होती, इथं अशी दाट होती, हिथं घातलेली एवढी लांबली ही कावळीची माळ. तर मी काय मटण बिटन काय खाणार नाही, म्हणूनच मी डाळ बनवली त्यांच्यासाठी, माझ्यासाठी. भात आपलं वडी का तळायच्या मस्तपैकी, गरमागरम बाजरीच्या भाकरी करायच्या. ही छोले आहे सकाळचं थोडंसं आपलं भागतंय आमचं. मसालाही वाटून ठेवती, सुनबाई आल्यावर मटण बनवल त्यांचं ते. मी मटणसुद्धा आज बनवणार नाही, वासही होईल ना मला तोंडातनं, म्हणून मटणसुद्धा नाही बनवणार. कावीळ झालेली आहे मला, त्यामुळंच माझं एवढं इतकं दिवस गेलं आजारात. दूध पण तापून घेतलं आहे बघा, शिळं पण दूध आहे. तर चाललंय आता थोडा थोडा स्वयंपाक, चला करूया. वडी पण मस्तपैकी हे बघा दाखवली तुम्हाला, त्यांनी आणली होती रात्री पानं. हे बघा कट करून तळून घेणार आहे. चला तर मग चालूया आता स्वयंपाक माझा. तुमचा झाला का सांगा. जय महाराष्ट्र.